हाय दोस्तांनो, तर आज मी आलो आहे बेडगमधील Whispering Teaksमध्ये, the tree house resort. ह्याच्या आधी पण तुम्ही माझा एक ब्लॉग पाहिला असेल. सो आता 2000
तुझा नव्हता, माझा होता फक्त तो.
मग त्याला काय होते, त्यात मला बघितलीच की. सो आता 2025मध्ये इथे काय नवीन अपडेट केलं हे मी तुम्हाला दाखवतो. तर चला, ही अशी एंट्री आहे आणि इकडे ट्री हाऊस आहे. सो ट्री हाऊसचं अट्रॅक्शन तुम्हाला दाखवतो आणि इथेच मोठाच्या मोठा स्विमिंग पूल पण आहे. सो इथं आम्ही गाडी पार्क केलेली आहे आणि इथं समोरच रूम्स आहेत आणि स्विमिंग पूल पण इथंच आहे. कडक ऊन पडले त्यामुळे जरासं शांत आहे. बघूया संध्याकाळी स्विमिंग पूलमध्ये खेळूया. सो या अशा ट्री हाऊस आहे तिथे आणि हा इथे स्विमिंग पूल. आजाओ.
पूल 1.
हां, स्विमिंग पूल 1, कारण का नवीन अपडेटमध्ये ह्यांना स्विमिंग पूल 2 पण मिळाला आहे. सो पाणी फ्रेश आहे आणि या घनदाट झाडांमध्ये आत ट्री हाऊस आहे. सो हे नॉन AC म्हणून आम्ही इथं आलो नाही. आधी AC होते इथं, पण आता कोण नाही असं वाटतंय. सो तुम्हाला wedding events, pre wedding, post wedding, pregnancy काही शूट करायचे असतील तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिला जाईल, ते कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकताय. खूपच शांत असं वातावरण आहे. पलीकडंच कॅनल गेलेला आहे, कॅनलला लागून एकदम शांत मस्त वातावरण आहे. हिरवळ तुम्ही पाहू शकताय, फुल खचाखच आहे. आधी एवढी हिरवळ नव्हती, आता फुल हिरवळ झाली आहे. आणि हे आहे स्विमिंग पूल नंबर 2. आणि इथं असं तऱ्हेने असा आर्टिफिशियल वॉटरफॉल बनवला आहे. पण आता एवढ्या या आणि एन्जॉयमेंटसाठी स्लाइड्स आहेत.
आणि स्लाइड्स देखील लावलेले आहेत.
बघूया संध्याकाळी चालू करतील, आता तर शांतच दिसते. आतमध्ये एंट्री केले केले असं ऑफिस आहे जिथे तुम्हाला सगळ्या लोकांचे आधार कार्ड आणि जी काय फीज आहे ती पे करावी लागते. याचे सर्व डिटेल्स तुम्हाला पिन कमेंट आणि डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. सो हा आहे आमच्या रूमच्या बाहेरचा नजारा. मस्तपैकी स्विमिंग पूल, ओपन लॉन आणि आतमध्ये डायनिंगमध्ये जेवायचा कंटाळा आला तर ओपनमध्येच जेवणाची पण व्यवस्था आहे. सर्वात पहिला रूममध्ये सामान ठेवलं आणि नाश्ता करायला आलो, कारण का यांचं ठराविक टाइम पुरतच नाश्ता जेवण सगळं अवेलेबल असते. तेवढ्या टाइममध्येच डायनिंग एरियामध्ये येऊन आपल्याला खाऊन घ्यावं लागते, नंतर मिळत नाही. सो रिसेप्शनमधून पुढं आल्यानंतर इथं असा बोर्ड दिसेल तुम्हाला. इथं आतमध्ये इंडोर गेम्स आहेत. इथे अशी मोठीच्या मोठी विहीर आहे, तिकडं पुढे रूम्स आहेत. रूम टूर पण मी तुम्हाला लवकरच देतो. सो चला इंडोर गेम्समध्ये काय काय आहेत बघूया आपण. सर्वात पहिला इथं टेबल टेनिस आहे. जरा अवस्था खराब झाली याची. चेस, हुशार लोकांचा गेम जो मी कधीच खेळत नाही, डोक्याला शॉर्ट होतो उगाच. हां, हा सर्वात चांगला गेम आहे, नंतर खेळूया. आणि हा लहानपणीचा सर्वात फेवरेट गेली. <laughs> बबलू तुझ्यासाठी <laughs> आधीच फाटलंय.
गेलं. सो चला, पहिला तुम्हाला रूम टूर देतो रूम खराब होण्याआधी. सो इथं अशी एंट्री आहे, ड्युप्लेक्स आहे, वर एक रूम आहे, इथे एक रूम आहे, खाली इथं सोफा कम बेड पण आहे. सो एक्स्ट्रा जर कोण गेस्ट आले त्यांच्यासाठी पण सोय केली आहे. सो ही आहे रूम. इथं थोडंसं सामान पडलंय, पहिला जरा AC लावतो. सो ही अशी विंडो आहे, विंडोच्या बाहेरचा व्ह्यू पहिला बघूया. हो, नॅचरल सीनरी, मस्त असा व्ह्यू आहे. साईडला स्विमिंग पूल आहे. तर बेड थोडासा छोटा आहे, किंग साईज, मोठा बेड वाटत नाही आहे. साईडलाच ड्रॉवर आहे, कपाट आहे. सो मिनिमलिस्टिक आहे, जास्त काही फॅन्सी नाही, कारण काही ॲग्रो टुरिझम आहे, रिसॉर्ट नाही आहे. आणि इथं असं छोटंसं टॉयलेट आहे, कलर चांगलं मोठं आहे, हीटर आहे. सो इन जनरल रूम तर चांगली वाटली. सो चला, आता फटाफट आवरूया आणि स्विमिंग पूलला जाऊया. सो आता आम्ही आलो स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय करायला. चारी बाजूने हिरवळ आहे, वर कडक ऊन आहे, तरी पण इथं सावलीत आम्ही मजा घेतोय. तुम्ही पण नक्की एकदा व्हिजिट करा जर उन्हाळ्यामध्ये तुम्हाला पाण्याची मजा घ्यायची असेल तर. स्वतः मस्तपैकी मजा करतो, नंतर तुम्हाला जेवायलाच भेटतो आता. बाय. जेवणामध्ये व्हेज नॉनव्हेज दोन्हीचा ऑप्शन असतोय. आम्ही नॉनव्हेज सिलेक्ट केलं होतं, ज्यामध्ये होतं चिकन, तांबडा पांढरा रस्सा, कांदा, लिंबू आणि गरम गरम चपाती. टेस्टबद्दल सांगायचं झालं तर सर्वात बेस्ट वाटला मला पांढरा रस्सा. आणि हे जेवण बुफे सिस्टीममध्ये अनलिमिटेड असते, किती पण खावा, खा की खा. आणि जेवणाची मजा घेत घेत मागं मॅजिक शो पण चालू होता. जेवून रूमवर जाऊन थोडीशी रेस्ट घेतली. आणि हा आहे झुलता पूल, जो असा असा झुलतोय आणि इथं तुटलाय. आणि इथे लॉन आहे मस्तपैकी, काय कार्यक्रम करायचे असतील तर रिसेप्शन्स, लग्नसुद्धा इथं होऊ शकतात. डोक्यावर टाकी आहे आणि टाकीच्या वर मचान आहे, जिथून पूर्ण वरचा व्ह्यू येईल. सो मगाशी तुम्हाला इंडोर गेम्स दाखवले होते. सो चला, आता इकडचं बोटिंग, चिल्ड्रन्स प्ले एरिया आणि रेन डान्स बघून येऊया. आता उन्हाळा असल्यामुळे गर्दी खूपच कमी आहे, त्यामुळे एकदम शांत वातावरण आहे. इथं Whispering Teaksची जीप आहे. बहुतेक ह्या जीपमधूनच आधी एरिया पूर्ण फिरत असतील, सामान आणत असतील, पण आता जुनी झाली आहे. सो शोपीस म्हणून लावून टाकले. आणि इथं किड्स प्ले एरियासाठी थोडंसं ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटीज आहेत. बघू आपल्याला जमतंय का. हे जमतंय जमतंय, पण ऑलरेडी उन्हामुळे दमलोय, एक्झॉस्ट झालोय. घसरगुंडी आहे. सो लहान मुलांना खेळण्यासाठी, मजा करण्यासाठी भरपूर ऑप्शन्स आहेत. इथं 6 सीटर स्कूटर पण आहे, चेतक.
बैलगाडी विदाऊट बैल आहे, घोडागाडी विदाऊट घोडा आहे. सो या गाडीवरून जाऊया आता आपण. कुठे जायचं सांगा. सो हा झाला किड्स प्ले एरिया. पुढं काय आहे बघूया. किड्स प्ले एरियापासूनच बाहेर आल्यानंतर इथं पण थोडंसं प्ले एरिया आहे. नाही, इथं नर्सरी आहे, झाडं आहेत वेगवेगळ्या प्रकारची. आणि इथं आतमध्ये अशी पायवाट आहे. तर आम्ही फर्स्ट टाईम जेव्हा आलो होतो तेव्हा गाईड इथून आत घेऊन जात होते आणि फिरवून फिरवून कंटाळूनच बाहेर आणत होते. त्यामुळे इकडं काय जात नाही. बघण्यासारखं तर काही नाही आहे, झाडीच आहे फक्त. आणि इथं आतमध्ये स्टोरेज रूम आहे. आधी बहुतेक इथं छोटे छोटे रोपं त्यांनी डेव्हलप केली जात होती इथं ॲग्रो टुरिझमच्या ह्याच्यानं, पण आता सध्या टुरिझमच चालू आहे. बाहेर एवढं कडक ऊन असताना पण आतमध्ये गार आहे, शांत असं मस्त कुठं तर अभयारण्यात आल्यासारखं वाटतंय. फक्त प्राणी असू नयेत म्हणजे झालं, असण्याचे चान्सेस खूपच कमी आहेत. सो चला आता बोटिंग बघूया. हो, तळ्यामध्ये पाणी खचाखच भरलंय हळूहळू, पण सध्या जास्त टुरिझम नसल्यामुळे शेवाळले आणि कोण सांगायला पण नाही आहे. आणि लोक पण एवढं उन्हात दमतेत की इथे येऊन काय बोटिंग करणार होती. सो असं मोठं शेततळ आहे, इथूनच पाणी वापरले जाते दिसते. सो चला आता रूमवर जाऊ, उकडायले ACमध्ये जरा वेळ बसूया, रेस्ट घेऊया आणि मग नंतर घरी परतूया लास्टला.
थोडेफार रील्स व्हिडिओ शूट करूस्तोपर्यंतच 5 वाजले. सो बॅगा गाडीत ठेवून आम्ही चहा भजी खायला आलो. सो इथे पण अनलिमिटेड चहा, अनलिमिटेड भजी असते आणि भजी एकदम कुरकुरीत, टेस्टला पण मस्त होती. म्हणून कधीही बाहेर न चहा पिणारा मी इथे 2 कप चहा, 1 प्लेट भजी फुल ताव मारून खाल्लो. आणि चहा पिऊन आलेली एनर्जी खपवण्यासाठी चिल्ड्रन्स प्ले एरियामध्ये छोट्या मोठ्या ॲक्टिव्हिटीज केल्या, जिथे भरपूर मजा आली. जर तुम्ही इथे व्हिजिट केला असेल तर तुमचा एक्सपिरियन्स कसा होता कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. Thanks for watching the video.